नमस्कार. आज आपण एका म्हणजे धक्कादायक सायबर घोटाळ्याबद्दल बोलणार आहोत. कर्नाटकातले एक माजी आमदार यात अडकले आणि काय सांगू, तब्बल 31 लाख रुपये गमावले त्यांनी.
हो, ऐकलं मी. खूपच म्हणजे चिंताजनक गोष्ट ही.
अगदी. विचार करा ना, एक माजी आमदार म्हणजे अनुभवी व्यक्ती, सार्वजनिक जीवनात वावरलेली, अशा जाळ्यात कशी अडकली असेल?
आणि हेच तर, हे जे डिजिटल अटक घोटाळे आहेत ना, ते सध्या देशभरात खूप वाढत आहेत.
डिजिटल अटक?
हो. यात काय करतात की फसवणूक करणारे स्वतःला केंद्रीय तपास यंत्रणांचे अधिकारी सांगतात, म्हणजे समजा CBI किंवा EDचे.
अच्छा, तर आज आपण याच डिजिटल अटक प्रकारावर जरा सविस्तर बोलूया. म्हणजे आपल्याला जी बातमी मिळाली आहे त्यावरून हा घोटाळा नक्की कसा घडला, काय पद्धती वापरल्या असतील त्यांनी आणि महत्वाची म्हणजे यातून काय शिकता येईल आपल्याला.
नक्कीच. तर या केसमध्ये काय झालं, 12 ऑगस्टला त्या माजी आमदारांना एक फोन आला. आणि फोन करणाऱ्यांनी स्वतःची ओळख दिली की आम्ही CBI आणि EDचे अधिकारी आहोत. त्यांनी आमदारांवर काहीतरी आर्थिक अनियमिततेचे आरोप केले.
अरे बापरे, म्हणजे डायरेक्ट धमक्या?
अगदी. थेट कायदेशीर कारवाईची धमकी, भीती घातली.
पण मग ही डिजिटल अटक कशी केली, हे जरा नवीन वाटतंय मला.
इथेच खरी मेख आहे. दबाव वाढवण्यासाठी त्या घोटाळेबाजांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला आता डिजिटली अटक करण्यात आली आहे.
म्हणजे काय अर्थ याचा?
याचा अर्थ त्यांना व्हॉट्सॲप व्हिडिओ कॉलवर ठेवलं गेलं सतत. म्हणजे त्यांच्यावर 24 तास नजर ठेवली जात होती असं भासवलं.
व्हॉट्सॲपवर? म्हणजे घरात बसूनच एक प्रकारची नजरकैद.
बरोबर. अक्षरशः घरात नजरकैदेत ठेवल्यासारखं. त्यांना एकटं कुठे जाऊ दिलं नाही, सतत कॉलवर राहायला लावलं.
अविश्वसनीय आहे. आणि हे सगळं व्हर्च्युअल असल्यामुळे समोरच्याला कळणारही नाही पटकन की खरंय की खोटं आहे.
अगदी. आणि एवढ्यावरच नाही थांबले ते. त्यांनी चक्क एक बनावट व्हर्च्युअल कोर्टरूम पण तयार केली होती.
काय सांगताय? कोर्टरूम? व्हिडिओ कॉलवर?
हो, व्हिडिओ कॉलवर बनावट न्यायाधीश, बनावट मोठे अधिकारी, सगळं सेट केलेलं. विश्वास बसावा म्हणून बनावट ओळखपत्र दाखवली, अटक वॉरंट्स पण दाखवले.
बापरे, म्हणजे पूर्ण तयारीने केलेला हा बनाव होता. पण मग पैसे कसे गेले? इतकी मोठी रक्कम, 31 लाख रुपये.
त्यांना असं पटवून दिलं की हा जो तपास चालू आहे ना, त्याचा भाग म्हणून तुम्हाला एक रिफंडेबल डिपॉझिट, म्हणजे परत मिळणारी ठेव म्हणून रक्कम भरावी लागेल.
अच्छा, तपासासाठी पैसे.
हो. आणि हा सगळा बनाव इतका खरा वाटला असेल त्यांना की त्या दबावाखाली त्या माजी आमदाराने आधी 10.99 लाख ट्रान्सफर केले आणि नंतर अजून 20 लाख ट्रान्सफर केले. म्हणजे एकूण 31 लाखांचं नुकसान झालं त्यांचं.
31 लाख रुपये!
आणि हे सगळं किती दिवस चाललं होतं?
जवळपास आठवडाभर हा प्रकार चालू होता असं कळते.
आठवडाभर. मग त्यांना संशय कधी आला किंवा कधी लक्षात आलं की आपण फसलोय?
हो, शेवटी जेव्हा त्यांनी त्यांच्या कुटुंबाशी याबद्दल चर्चा केली तेव्हा कुठेतरी त्यांना जाणवलं की काहीतरी गडबड आहे, आपली फसवणूक झाली आहे. मग त्यांनी 6 सप्टेंबरला बीदरच्या सायबर क्राईम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली.
बरं झालं की तक्रार दिली. पोलीस आता तपास करत असतील त्याचा.
हो, पोलीस आता ते मनी ट्रेल, कुठून कुठे पैसे गेले आणि ते कॉल्स कुठून आले याचा माग घेत आहेत.
तर काय म्हणायचं या सगळ्यावर? म्हणजे बघा, बनावट कोर्टरूम, खोटे अधिकारी, एवढा मानसिक दबाव आणि इतकी मोठी फसवणूक, हे तर स्पष्ट दिसतंय की कोणीही कितीही अनुभवी असो, अशा घोटाळ्यांना बळी पडू शकतो.
अगदी बरोबर. इथे फक्त टेक्नॉलॉजीचा भाग नाहीये, त्याहून जास्त मानसशास्त्रीय डावपेच आहेत. भीती दाखवणं, अधिकाराचा धाक दाखवणं, लगेच काहीतरी करायला लावणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीडितेला एकटं पाडणं. म्हणजे त्यांना कुणाचा सल्ला घ्यायला किंवा शांतपणे विचार करायला वेळच मिळू द्यायचा नाही.
खरंय.
आणि हे प्रकरण पुन्हा एकदा तेच सांगतंय की कोणतीही खरी सरकारी एजन्सी, मग ती CBI असो, ED असो, पोलीस असो, ते कधीही व्हॉट्सॲपवर अटक करत नाहीत किंवा व्हिडिओ कॉलवर सुनावणी घेत नाहीत.
बरोबर.
आणि महत्त्वाचं म्हणजे तपासासाठी किंवा केस मिटवण्यासाठी कधीही पैशांची मागणी करत नाहीत.
ही माहिती खरंच खूप महत्वाची आहे. मग अशा फसवणुकीपासून वाचायचं कसं? काय करायला हवं सामान्य माणसाने?
सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे सावध राहणं. कोणीही फोनवर किंवा मेसेजवर स्वतःला मोठा अधिकारी सांगून धमकी देत असेल, पैशांची मागणी करत असेल किंवा तुमच्यावर व्हर्च्युअल पाळत ठेवतोय असं सांगत असेल,
तर लगेच संशय घ्यायला हवा.
अगदी लगेच संशय घ्या, कारण कोणतीही सरकारी एजन्सी अशी कामं करत नाही. आणि जर असं काही झालंच किंवा फक्त संशय जरी आला तरी घाबरून जाऊ नका. तात्काळ 1930 हा जो राष्ट्रीय सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर आहे त्यावर संपर्क साधा.
1930 हा नंबर लक्षात ठेवायला हवा.
किंवा मग National Cyber Crime Reporting Portal आहे, cybercrime.gov.in, तिथे ऑनलाईन तक्रार पण नोंदवता येते. आणि शेवटी एक विचार मनात येतोच की आता जसजशी या घोटाळ्यांबद्दल जागरूकता वाढेल तसतसे हे गुन्हेगार अजून काय नवीन पद्धती शोधून काढतील.
बरोबर आहे.
आणि आपलं आयुष्य अधिकाधिक डिजिटल होत चाललंय, तर भविष्यात अजून कोणकोणत्या सायबर धोक्यांसाठी आपल्याला तयार राहावं लागेल हा विचार नक्कीच करायला हवा.